Welcome मित्र, स्वागत आहे तुमचं. आपण सेंद्रिय शेती संकल्पना ऐकलेली आहे आणि सेंद्रिय शेतीमध्ये वेस्ट डिकंपोझर हे आपण नावसुद्धा ऐकलेलं आहे. तर वेस्ट डिकंपोझर जे आहे हे काय आहे हे आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्याला सोबत आहेत कृषी विभागातील आमचे सहकारी श्री धुट्टे सर, कृषी सहाय्यक हे सेलूला कार्यरत आहेत. तर वेस्ट डिकंपोझर याविषयी सविस्तर आपण श्री धुट्टे सर यांच्याकडून माहिती घेऊया. स्वागत आहे धुट्टे सर तुमचं.
नमस्कार.
थोडंसं आमच्या सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती सांगा की वेस्ट डिकंपोझर संकल्पना काय आहे, तिचा वापर कसा करायचा आणि फायदे काय आहेत.
ठीक. आता हे इफको कंपनीचे आहे बायोडिकम्पोजर. वेस्ट डिकंपोझर जे आहे तर याचे सर्वात महत्त्वाचा National Research Centre for Organic Farming Ghaziabad या संस्थेने वेस्ट डिकम्पोजरचं गाईच्या शेणापासून तुमचे उपयुक्त जीवाणू व बुरशी यांचे ते मिश्रण आहे. त्याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे की तुमच्या शेतीतील जो काही काडी कचरा, विविध पिकांचे अवशेष आहेत तर ते कुजवण्यासाठी त्याचा वापर होतो. सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर आज शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खते शेतीमध्ये टाकणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, कारण विकत शेणखत घेऊन इतर सेंद्रिय खते घेऊन शेती करणे सध्या परवडत नाही. त्यामुळे आपल्याला पर्याय हा आहे की आपल्या शेतात गव्हाचं भूस, सोयाबीनचे भुसा, तुमचा हरभऱ्याचे भुसा, या सगळ्यांचं जे काही काड भुसा, जे काही पीक कापणीनंतर जे तुमचे पिकाचे अवशेष उरतात तर ते कुजवून टाकले तर त्याचा रिझल्ट चांगला येतो. अर्धवट कुजलेले शेण, अर्धवट कुजलेला काडी कचरा हे जमिनीत जर टाकला तर त्याने हीट निर्माण होते व उष्णता निर्माण होऊन पिकांना शॉक लागतो व त्यामुळे उत्पादनात फार मोठ्या प्रमाणात घट होते. म्हणून पूर्ण कुजलेले आपल्याला खतं सेंद्रिय टाकावं लागतात आणि पूर्ण कुजलेले जे खतं आहेत तर ह्या वेस्ट डिकम्पोजरचा वापर केल्यावर पूर्ण कुजलेले सेंद्रिय खते तयार होतात. सगळ्यात महत्त्वाचं, आज दिवसेंदिवस आपल्या शेतीची उत्पादकता खालवत आहे, कारण आपला सेंद्रिय कर्ब जो पूर्वी होता त्यापेक्षा आता फार कमी झालेला आहे. तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता सेंद्रिय खते आपण जमिनीत टाकत नाहीत, सेंद्रिय तुमचा काडी कचरा परत शेणखत वगैरे आपण टाकत नाहीत, म्हणून तुमचा सेंद्रिय कर्ब पूर्वीपेक्षा फार मोठ्या प्रमाणात त्याची कमी झाल्यामुळे आता उत्पादनातही घट होत आहे. त्यामुळे आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवला तर सुपीकता वाढवतो. तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी व्यवस्थितशीर कुजलेले आपल्याला सेंद्रिय खते टाकणे आवश्यक आहे. तर ही व्यवस्थितशीर कुजलेले सेंद्रिय खते वेस्ट डिकम्पोजरपासून आपण तयार करू शकतो. त्यामध्ये उपयुक्त अशा जीवाणू बुरशी सर्व आहे आणि याचा वापर करायचा झाल्यास तर आपल्याला सेंद्रिय खत जे काही आपले पीक असतात ते पीक आपले निघाल्यानंतर काडी कचरा अवशेष जे आहेत तर ते आपल्याला पीक निघाल्यानंतर ते कुजवावे लागते. तर सुरुवातीला आपण हे बघूया की आपल्याला वेस्ट डिकंपोझर तयार कसं करायचं.
धोपटे साहेब, वेस्ट डिकंपोझर जे आहे हे जर आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला वापरायचं असेल, आता काय उन्हाळ्यामध्ये गव्हाचं काड निघतं किंवा अनेक तूर आहे, याचे जे काही रॉ मटेरियल आहे, तर त्याच्यामध्ये याचा वापर नेमका कसा करायचा?
आता ह्याच्यामध्ये करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आता ही जी बॉटल आपण घेतल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला 2 किलो काळा गूळ घ्यायचा आहे, जो की 2 किलो काळा गूळ घेतल्यानंतर त्याचा आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये म्हणजे 250-300 लिटर तुमचा जो काही ड्रम असेल त्यामध्ये 200 लिटर प्युअर पाणी घ्यायचं. 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला 2 किलो काळा गूळ पूर्ण बारीक करून मिश्र करायचा आणि त्यामध्ये हे डिकम्पोस्ट कल्चर काडीने टाकायचे. हे डिकम्पोस्ट कल्चर टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी पूर्ण तुमचं ते काडीने हलवून घ्यायचं. त्यानंतर पहिल्या दिवशी गुळामुळं पूर्ण तांबूस कलर दिसेल. त्याच्यानंतर जे आहे तर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याच्या दुधाळ थोडा कलर दिसेल व पाचव्या सातव्या दिवशी तुम्हाला पूर्णतः दुधाळ कलर दिसेल. पूर्णतः दुधाळ कलर झाला म्हणजे ते तुमचं सोल्युशन वापरण्यासाठी तयार झाले असे समजावे. तर यामध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढलेली असते. तर हे आपल्याला प्रति दिवशी काठीने 5 मिनिटे 2 दिवसातून 2 वेळा हलवायचे आहे, सावलीत टाकी ठेवायची आहे. त्याच्यानंतर 7 दिवसानंतर हे 200 लिटरचे द्रावण तुम्हाला कसे वापरायचे, तर आपला 1 टन साधारणतः वाळलेला पाळी पाचरा काळा काचोरा जेवढा तुमचा असतो, पुन्हा तुमचे शेण याचा ढीग असेल तर ह्या ढिगावर तुम्ही 20 लिटर मिश्र करायचे व एक आठवड्याने पलटी देऊन परत 20 लिटर त्यामध्ये हे आपले जे द्रावण आहे कंपोस्ट कल्चरचे तर हे त्यामध्ये टाकायचे. तर असे तुम्ही एका महिन्यात 4 वेळेस केल्यास तुमचं 40 दिवसामध्ये उत्तम प्रकारचे कुजलेले सेंद्रिय खत तयार होईल. तसेच त्यानंतर ह्याच टाकीतले तुम्ही 20 लिटरचे द्रावण नवीन 200 लिटरच्या 180 लिटर टाकीमध्ये जरी तुम्ही नवीन टाकलं व त्यामध्ये परत 2 किलो गूळ टाकला तर 7 दिवसात परत तुम्हाला नवीन कंपोस्ट कल्चर तयार होईल. तर अशा प्रकारे तुम्ही लाखो लिटर द्रावण एका पाठोपाठ एक तयार करू शकतात. परत त्यासाठी परत वेगळी बॉटल घ्यायची तुम्हाला गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सेंद्रिय खत 40 दिवसामध्ये उत्तम प्रकारचे कुजलेले तयार करू शकता व ते तुम्ही पिकासाठी वापरू शकता.
शेतकरी बंधूंनो, आजकाल आपल्याला माहीत आहे की सेंद्रिय खताचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे, पण आपल्याला पर्याय म्हणता येईल का याला? सेंद्रिय
याला पर्याय म्हणता येईल, कारण कसं आहे की तुम्हाला सेंद्रिय खते आज विकत घ्यायचं झालं शेणखताची एक ट्रॉली तर आर्थिकदृष्ट्या आपल्याला 3 ते 4 हजार रुपयापर्यंत पडते आणि ती आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, कारण शेतीला एवढ्याला आपण खर्च सर्वसामान्य शेतकऱ्याला शक्य नाही.
बरोबर.
मग तुम्ही सेंद्रिय खते बरेचसे शेतकरी आपण बघतो शेताचा काड भुसा जाळून टाकतात. जाळून टाकल्यामुळं नायट्रस सल्फरसारखे विविध प्रदूषणासारखे ऑक्साईड बाहेर पडतात, त्यामुळे श्वसनाचे रोग होतात. दिल्लीच्या आजूबाजूला तर गव्हर्नमेंटने बॅन केलं की काडी कचरा तुम्ही जाळूनच टाकायचा नाही, त्यामुळे विषारू वायू हवेत पसरून प्रदूषण व्हायले व लोकांच्या आरोग्यांच्या समस्या, फुफ्फुसाच्या समस्या गंभीर स्वरूपात दिसत आहेत. तर त्यामुळं ह्याला पर्याय म्हणून आपल्याला सेंद्रिय खते जर जमिनीत टाकायची असेल तर आपल्याला डिकम्पोजरनी कुजवलेल्या खतच टाकणं योग्य आहे. आणि पिकाचे आपल्याला जे काही निघलेले अवशेष असतात कापणीनंतरचे, तर ते भरपूर प्रमाणात शेतकऱ्याकडे उपलब्ध असतात.
बरोबर.
फक्त त्याचं अशा पद्धती जर कल्चरने कुजवून जर ते वापरले तर त्याचा रिझल्ट आणखीन चांगलं होईल व पिकाचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल.
धन्यवाद धोपटे साहेब. अतिशय चांगल्या प्रकारे जमिनीचं आरोग्य जपण्यासाठी आपल्याला जमिनीतील जीवाणूची संख्या वाढवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी वेस्ट डिकंपोझर एक चांगला पर्याय आहे. श्री धुपटे सर यांनी शेतकरी बांधवांना अतिशय सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.